सोसून घाव सारे बाबा मुकेच होते, जे श्वास मी समजलो ते हुंदकेच होते. सोसून घाव सारे बाबा मुकेच होते, जे श्वास मी समजलो ते हुंदकेच होते. नेत्या तुझीच झाली रेशीम जिंदगानी, नेत्या तुझीच झाली रेशीम जिंदगानी, कापूस पिकवणारे तर फाटकेच होते. सोसून घाव सारे बाबा मुकेच होते, जे श्वास मी समजलो ते हुंदकेच होते. या कवी संमेलनाचं अध्यक्षपद एक एवढा मोठा बहुमान आपण मला दिलात प्रवीणदादा आणि संपूर्ण शब्दवेल टीमचे मी मनापासून त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करतो. अध्यक्षानं थोडं बोललं पाहिजे असा एक प्रघात आहे, परंतु मी बोलणार नाही, दोन वाक्ये फक्त मी बोलणार आहे, कारण प्रत्येक कवी त्यांच्या गझलेबद्दल मी भरपूर भाष्य करू शकतो, परंतु आपण वेळ भरपूर झालेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रसिकांबद्दल आपण सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे की इतका वेळ होऊनही सर्वजण अतिशय आत्मीयतेनं आपल्या सगळ्यांच्या गझला ऐकत आहेत. त्यांचा आपण आता अधिक वेळ न घेता, त्यामुळे मला नम्रपणे असं नमूद करावं असं वाटतं की अतिशय प्रभावी अशा पद्धतीचा गझल मुशायरा झालेला आहे. हे वेगळं सांगायची यासाठी गरज नाही की आपण सर्वजण अजूनही फार आत्मीयतेनं आणि एकाग्रतेनं ऐकत आहात. थोडंफार डावं उजवं होत असते ह्या सगळ्या याच्यामध्ये, परंतु काही चांगले शेर आपल्याला सापडतात आणि त्यासाठीच हा सगळा अट्टहास असतो. शेर और शेरनी की शादी हो गई तो शेर ने शेरनी से पूछा, क्या कभी कुछ अपना तुम्हारा शादी से पहले कुछ अफेयर था? तो शेरनी बोली कि एक मुझे शेर याद आ गया. कोणाला शेर कसा आठवेल सांगता येत नाही, त्यामुळे फार जास्त आता त्याचं स्पष्टीकरण न करता गझल सादर करतो की ती हसली की ह्या बेचव जगण्यात गोडवा येतो. अनंत राऊत यांच्यासारखे प्रसिद्ध कवी मागं बसलेले आहेत. आमचे अनिलदादा गावंडे, आपण नेहमी राजकीय लोकांवर टीका करतो कवी लोक, परंतु हे एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. गझल मुशायऱ्यासाठी एकूण एक गझल, एकूण एक ओळ ऐकत आहेत आपली. खूप गजानन मते, रविदादा, सगळी ख्यातनाम मंडळी समोर बसलेली आहे. मी सगळ्यांची नावं इथं घेऊ शकत नाही, परंतु तुम्हाला सलाम आहे, तुम्ही आमच्या सगळ्यांचा सन्मान करीत आहात ह्या गझला ऐकून आणि दाद देऊन.
गझल सादर करतो की ती हसली की ह्या बेचव जगण्यात गोडवा येतो, ती हसली की ह्या बेचव जगण्यात गोडवा येतो, जग अंधारून येते तेव्हा जसा चांदवा येतो. ती हसली की, ती हसली की ह्या बेचव जगण्यात गोडवा येतो, जग अंधारून येते तेव्हा जसा चांदवा येतो. धगधगत्या जिंदगीतही चंदन झिजते प्रतिभेचे, धगधगत्या जिंदगीतही चंदन झिजते प्रतिभेचे, तेव्हा कोठे शब्दांमध्ये गझल गारवा येतो. धगधगत्या जिंदगीतही चंदन झिजते प्रतिभेचे, तेव्हा कोठे शब्दांमध्ये गझल गारवा येतो. जग अंधारून येते तेव्हा जसा चांदवा येतो, ती हसली की ह्या बेचव जगण्यात गोडवा येतो. चार पावले चालू लागे मानवता ही जेव्हा, चार पावले चालू लागे मानवता ही जेव्हा, जात आडवी येते साली धर्म आडवा येतो. चार पावले चालू लागे मानवता ही जेव्हा, जात आडवी येते साली धर्म आडवा येतो. ती हसली की ह्या बेचव जगण्यात गोडवा येतो, जग अंधारून येते तेव्हा जसा चांदवा येतो. आणि शेर आहे की उपचारांच्या जगी कोरड्या जावेसे ना वाटे. प्रवीण दादा, का बरं यावंसं वाटतं त्याचं कारण आहे की उपचारांच्या जगी कोरड्या जावेसे ना वाटे, जावेसे ना वाटे, उपचारांच्या जगी कोरड्या जावेसे ना वाटे, कुणी एकदा काळजातुनी मला बोलवा येतो, कुणी एकदा काळजातुनी मला बोलवा येतो, जग अंधारून येते तेव्हा जसा चांदवा येतो. निष्ठेने अन विश्वासाने गात रहा तू गाणे, निष्ठेने अन विश्वासाने गात रहा तू गाणे, निष्ठेने अन विश्वासाने गात रहा तू गाणे, कधीतरी नक्कीच जमाना म्हणत वाहवा येतो, कधीतरी नक्कीच जमाना म्हणत वाहवा येतो. ती हसली की ह्या बेचव जगण्यात गोडवा येतो, जग अंधारून येते तेव्हा जसा चांदवा येतो. आणि शेवटचा शेर आहे की कातर वेळी मनात भरते मैफिल आठवणींची, कातर वेळी मनात भरते मैफिल आठवणींची, एकाएकी स्वरात नकळे कुठून मारवा येतो, एकाएकी स्वरात नकळे कुठून मारवा येतो. ती हसली की ह्या बेचव जगण्यात गोडवा येतो, जग अंधारून येते तेव्हा जसा चांदवा येतो. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. सर्व गझलकार मित्रांच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार. धन्यवाद.